सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक बालिकांनो, आज या ठिकाणी संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, Bhikkhu Gyanrakkhita Thero यांच्या मार्गदर्शनाखाली धम्ममय भारत मिशनच्या अंतर्गत ही भगवान बुद्धाची धातुकुटी या ठिकाणी आज सुव्यवस्थित पद्धतीनं सजून ही विशेष पूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पूजेचं विशेष निमित्त जे श्रद्धावान उपासक आहे त्यांचे सुपुत्र कालकथन त्यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने ही पूजा या ठिकाणी आज ठेवण्यात आलेली आहे. पूज्य भिक्खू संघाला 5 भिक्खू संघाला भोजनदान दिलेलं आहे. त्या टायमात थोड्या टायमात त्यांना याची वरदान भिक्षापात्र दान देखील होणार आहे. ते पुण्यवान परिवार पुण्यावरून आलेले घरडे परिवार आहे आणि घरडे परिवाराने आपल्या संघगिरी महाविहार मयूर मृगदायवन आडगाव जावळे या ठिकाणी त्यांच्या कालकथन सुपुत्र आयुष्यमान सम्यक यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने ही पूजा ठेवलेली आहे. तर आज भगवान बुद्धांच्या महापवित्र अस्थि धातू अर्हंताच्या धातूची पूजा, 5 भिक्षू संघाला चिवरदान, भोजनदान, भिक्षापात्रदान व जवळजवळ 40-50 उपासक उपासिकांना भोजनदान देऊन संघगिरी महास्तूपासाठी ते दानपुण्य करणार आहेत. तर असं हे घरडे परिवार या ठिकाणी आलेलं आहे. आपण बघत आहात की श्रद्धावान उपासक उपासिकांचे भोजन चालू आहेत. आता थोड्या टायमात पूजा सुरू होईल. ठीक आहे, दाखव तिकडं सगळ्यांना.
या ठिकाणी आज संघगिरी महाविहार येथे अहिल्यानगर येथील श्रद्धावान उपासक घरडे परिवार यांच्या सुपुत्राच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी नुकतेच भोजन चालू आहेत आणि भोजन संपल्यानंतर लागलीच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. अशा या पवित्र भूमीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहे.
थोडंसं झूम करा. थोडं निसर्गरम्य वातावरणामध्ये भोजन दानाचं वगैरे.
चिरंजीव सम्यक सुदेश घरडे यांच्या पुण्यानुमोदनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नुकतेच भिक्खू संघाचं भोजन झालेलं आहे आणि आता श्रद्धावान उपासक यांचे भोजन पण आटपत आलेले आहेत. भोजन संपल्यानंतर लागलीच कार्यक्रमाला सुरुवात होईल. अशा या पवित्र भूमीमध्ये हा कार्यक्रम होत आहे.
हो. या ठिकाणी भोजन चालू आहेत आणि स्वयंपाकसुद्धा सुरू आहे. असं एक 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 साईडला भोजन चालू आहे, एका साईडला स्वयंपाक बनवणंसुद्धा चालू आहे. अशा पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आडगावचे आमचे मगरे बाबासुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. बंद कसं करायचं? बंद करायचं म्हटलं, बंद.
एकंदरीत कार्यक्रमाचं त्याला माहीत असेल, त्याला माहीत असेल, छोट्या नाही.
कोणता भैया हो? डुमडुम. आता काय काम होतं? आता कुठून द्यायची तुम्हाला माहिती होते तुम्हाला दिले. नाही, आता काहीच नाही. माझं यायला पाहिजे, यायला पाहिजे.
हे.
दाखव एकदम, तू पण बोल.
बंद कर आता. नाही नाही.
तू माझं कालच मी जाऊन आणले.